तटकरे नाही, कट करे. ह्यांनी शरद पवार साहेबाचा घर फोडायचा कट करणारे हे सुतारवाडीचे कटकरे. भास्करराव जाधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणामुळे सोडला? कर्जतचे सुरेश भाऊ लाड ह्यांना गेल्या विधानसभेला स्वतःची मुलगी मंत्री होणार नाही, सुरेश भाऊ लाड मंत्री होतील म्हणून सुरेश भाऊला कुणी पाडलं? खेडचे माजी आमदार कदम त्यांना पक्ष सोडायची वेळ आली, कारण ह्यांचा मेहुणा अजय बिरवडकर हा तिथं पुढारपणा करत होता म्हणून त्यांनी पक्ष सोडला. पक्ष वाढवायचा नाही, पण स्वतःच्या मुलाला आमदार करण्यासाठी 3 जिल्ह्यातली राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीच्या दावणीला नेऊन कुणी बांधली? शरद पवार साहेबाला इथून पुढे तुम्ही बोलला तर तुमचे कांड पिल्ल काढायचे बाहेर काम हे राष्ट्रवादी युवक काँग्रेस नक्की केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे 30 तारखेला सुरेश भाऊ टोकरे एक शिबिर झालं कर्जतला. ते शिबिर हे मंथन शिबिर नव्हतं, तर खोटं बोलायचं प्रशिक्षण देणारं शिबिर होतं, रडारड शिबिर होतं. आणि तिथं या भागातले नेते जे स्वतः स्वयंघोषित सध्या प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचं नाव काय? नाव काय इथल्या नेत्यांचं जिल्ह्याच्या? हा काय? तटकरे नाही, कट करे. ह्यांनी शरद पवार साहेबाचा घर फोडायचा कट करणारे हे सुतारवाडीचे कटकरे. ह्यांना आता शरद पवार साहेबाचं नेतृत्व छोटं वाटायला लागलंय. जे लोक आज पवार साहेबाच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत त्यांनी जरा मागचा काळ आठवावा. जिल्हा परिषदेमध्ये 11 जागा असताना शेकापाच्या 23 जागा होत्या. भाई जयंत पाटील साहेबाला पवार साहेबांना फोन करायला लावला आणि शेकापाच्या भाई जयंत पाटील साहेबांनी मला सांगितलं की आमच्या 23 जिल्हा परिषदच्या जागा असताना फक्त पवार साहेबाच्या शब्दाखातर ह्यांच्या मुलीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, हे फक्त शरद पवार साहेबाच्या शब्दाखातर केलं. पक्ष वाढवायचा नाही, पण स्वतःच्या मुलाला आमदार करण्यासाठी 3 जिल्ह्यातली राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीच्या दावणीला नेऊन कुणी बांधली? इथं पक्ष संपवण्याचं काम कुणी केलं? भास्करराव जाधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणामुळे सोडला? कर्जतचे सुरेश भाऊ लाड ह्यांना गेल्या विधानसभेला स्वतःची मुलगी मंत्री होणार नाही, सुरेश भाऊ लाड मंत्री होतील म्हणून सुरेश भाऊला कुणी पाडलं? खेडचे कदम माजी आमदार ह्यांनी पक्ष कुणामुळे सोडला? दीपक केसरकरांनी पक्ष कुणामुळे सोडला? उदय सामंतांनी पक्ष कुणामुळे सोडला? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवण्याचं काम केलं. खेडचे माजी आमदार कदम त्यांना पक्ष सोडायची वेळ आली, कारण ह्यांचा मेहुणा अजय बिरवडकर हा तिथं पुढारपणा करत होता म्हणून त्यांनी पक्ष सोडला. अशी एक एक माणसं पक्षातून घालवली आणि आज पवार साहेबांच्यावर टीका करताय.
पवार साहेबांच्यावर टीका करताना सांगताय की पवार साहेबांनी हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवला. निवडणूक आयोगात जाऊन सांगताय पवार साहेबांनी हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवलाय. एक बाजार बुणगा उठतो आणि सांगतो की पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष कुणाच्या मालकीचा होत नाही. अरे बाजार बुणग्यांनो, आता उद्या हे म्हणू नका की जन्म दिला म्हणून कुणी बाप होत नाही, असं म्हणायला तुम्ही मागे पुढे बघणार नाही. ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांच्यावर आज तुम्ही बोलताय, खोटे नाटे आरोप करताय. कोल्हे साहेब, शर्म भी इनसे शर्मसार हो गई, शर्म भी इनसे शर्मसार हो गई, झूठ बोलने की इनकी आदत बेशुमार हो गई. मला हे सगळ्या गोष्टी बोलायच्या नाहीत, पण तुम्ही शरद पवार साहेबावर बोलून हे आमच्यावर बोलण्याची वेळ आणताय. जर शरद पवार साहेबाला इथून पुढे तुम्ही बोलला तर तुम्हाचे एक अंड पिल्ल काढायचे बाहेर काम हे राष्ट्रवादी युवक काँग्रेस नक्की केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही काही सहन करू पण शरद पवार साहेबावरची टीका आम्ही सहन करणार नाही. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, तुम्ही कुणाच्या नादी लागला हे लक्षात ठेवा. या देशात आणि महाराष्ट्रात कुणाचा नाद करायचा पण शरद पवार साहेबाचा नाद करायचा नाही, हे तुमचे वाक्य तुम्ही विसरू नका. वक्त से पहले कई हादसों से लड़ा हूं मैं, वक्त से पहले कई हादसों से लड़ा हूं मैं, लोग कहते हैं मेरे उम्र से बड़ा हूं मैं, लोग कहते हैं मेरी उम्र से बड़ा हूं मैं, तेरे हर एक वार पर पलटवार हूं मैं, तेरे हर एक वार पर पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता sharad pawar हूं मैं, sharad pawar हूं मैं. म्हणून आपल्याला सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांना फसवलंय त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे. दाखवायची आहे का? दाखवायची आहे का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. देश का नेता कैसा हो,
sharad pawar जैसा हो.
आवाज वाढला पाहिजे, सुतारवाडीच्या कांठाळ्या बसल्या पाहिजेत. देश का नेता कैसा हो?
sharad pawar जैसा हो.